आमदार सतेज पाटील, प्रतिमा सतेज पाटील आणि युवा नेते ऋतुराज पाटील यांनी कसबा बावड्यातील राजर्षी शाहू विद्यामंदिर इथल्या मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. मतदान केल्यानंतर आमचे प्रतिनिधी मंजित भोसले यांच्याशी बोलताना आमदार सतेज पाटील यांनी आमचं ठरलंय ही टॅगलाईन उघडपणे बोलता न येणाऱ्या प्रत्येकासाठी फायद्याची ठरल्याचं सांगितलंय. प्रतिमा सतेज पाटील आणि युवा नेते ऋतुराज पाटील यांनी कोल्हापुरातील सुज्ञ जनता योग्य उमेदवाराला निवडून देईल असं सांगितलंय.
आपल्यासोबत आमदार सतेज पाटील अ, साहेब आहेत. ते आता मतदान केंद्रावर मतदान करण्यास आलेले आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकी काय त्यांची भूमिका आहे आणि कशा अ, काय या लोकशाहीबद्दल सांगतात. सर, सर्वात मोठी लोकशाही म्हणून अ, भारताची लोकशाही ओळखली जाते. प्रत्यक्ष मतदानाची प्रक्रियेला सुरुवात झाली आहे, काय सांगाल याबद्दल?
नाही, मला वाटते सकाळपासून प्रचंड उत्साह लोकांच्यामध्ये आहे. अ, अनेक वर्ष लोकांनी लोकशाही अ, प्रगल्भ केलेली आहे आणि आज दिसतंय की सकाळी सात वाजल्यापासून लोक रांगेत उभारले, प्रचंड उत्साह आणि लोकांच्या मनामध्ये एक चैतन्यमय वातावरण आहे असं मला वाटतं.
आमचं ठरलंय ही भूमिका तुम्ही स्पष्ट केली होती, याच्यावर राज्यभर एकूणच पडसाद उमटलं, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, लोकांच्या मनामध्ये काही गोष्टी आहेत, लोक उघडपणे बोलू शकत नाहीत आणि म्हणून आमचं ठरलं या टॅगलाईन खाली लोक आता ते बोलतायत, उघडपणे न बोलता आमचं ठरलं एवढं म्हणलं की लोकांना मेसेज जातो असं एक वातावरण झालेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं एक नवीन शब्द या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रुजलेला आहे.
काल तुमच्या पत्राचा गैरवापर केला आणि समाजामध्ये वेगळे संदेश निर्माण केले.
मला वाटतं काल माझ्या विधान परिषदच्या आमदारकीच्या लेटर पॅडवर काही लोकांनी, ज्यांचा पायाच फसवाफसवी राजकारणाचा आहे, ज्यांचा पाया डमी बसवणे आहे, अशा लोकांनी हे लेटर पॅड वापरून गैरवापर करून त्या ठिकाणी माझ्याबद्दल काही भूमिका व्हायरल केलेली आहे. ही वेळ का येते, ही वेळ का आली हे सगळं करण्याची? म्हणजे याचा अर्थ काय की माझ्या भूमिकेला महत्त्व आहे हे आत्ता तुम्हाला कळालं का? आणि मला वाटते जे खोटं बोलतायत आणि चुकीचे गोष्टी करतायत तेच अशा सगळ्या गोष्टी करू शकतात. आणि आम्ही पोलिसात रितसर तक्रार दिलेली आहे, निश्चितपणे पोलीस त्याची दखल घेऊन काही लोकांनी फेसबुकवर हे टाकलेलं आहे, त्यांच्या देखील चौकशी होतील की तुम्हाला हे नेमकं पत्र कुठून आलं, काय आलं. आणि आम्ही शेवटपर्यंत या गोष्टीच्या पाठीमागं लागणार, कारण की शासनाचा अधिकृत लेटरपॅडचा गैरवापर ही मंडळी करत असतील तर ही कुठल्या थरावर जाऊ शकतात या कोल्हापूरच्या जनतेनं ओळखावं.
एकूणच आमदार सतेज पाटील यांचा वाढता प्रभाव लक्षात घेता विरोधकांच्याकडून अशा प्रकारच्या अ, प्रतिक्रिया होत आहेत. आपल्यासोबत अ, प्रतिमा सतेज पाटील सुद्धा आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की प्रक्रियेत तुम्ही आलात, काय सांगाल याबद्दल?
लोक नक्कीच योग्य ते निर्णय घेतील, कारण जनता बघत आहे की या पाच वर्षामध्ये काय चाललंय आणि काय नाही. आणि योग्य निर्णय शंभर टक्के तेवीस तारखेला आपल्याला कळेल.
नक्कीच लोक योग्य उमेदवाराला न्याय देतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. आपल्यासोबत आहेत युवा नेते ऋतुराज पाटील, त्यांच्याकडून जाणून घेऊ की काय ते सांगतील यावेळेला. सर, काय सांगाल तुम्ही एकूणच या अ, मतदानाबद्दल?
आणि मला वाटते जनतेने ठरवलेलं आहे, हे आमचं ठरले हा निर्णय अनेक लोकांपर्यंत पोचलेला आहे. तेव्हा मला खात्री आहे लोक चांगल्या पद्धतीनं मतदान करतील.
नक्कीच या निवडणुकीचा निकाल तेवीस मे रोजी लागणार आहे आणि आमचं ठरलं याचं उत्तर नक्कीच तेवीस मे रोजी अ, जनतेला मिळणार आहे. येस न्यूजसाठी कॅमेरामॅन सूरज पाटीलचा मंजित भोसले.